नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. तरुण वयातच उपासना करणे का गरजेचे आहे, तरुण वयात नामस्मरणाचे काय महत्त्व आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री गुरुचरित्रामध्ये सुद्धा श्री गुरु नृसिंह सरस्वती सांगतात की तरुण वयातच पुण्यसंचय करून ठेवा, कारण जीविताचा भरोसा नाही. माणसाच्या आयुष्यामध्ये तरुण वय हे अत्यंत महत्त्वाचे असते. या वयामध्ये आपण जे काही करू, जसे वागू, जे कमवू ते आपल्याला आयुष्यामध्ये पुढे यशस्वी करते. या वयामध्ये मुले हुशार असतात. शक्यतो सर्व गोष्टींची समज या वयात मुलांना आलेली असते. या वयामध्ये जे काही कर्म करणार त्या कर्माचे चांगले वाईट असे सगळे परिणाम त्या व्यक्तीला भोगावे लागतात. हे दुःख कमी व्हावे, आपली स्वप्ने पूर्ण व्हावीत, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे यासाठी देवाचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. ते मिळावेत म्हणून तरुण वयातच नामस्मरण करणे गरजेचे आहे. उतार वयामध्ये म्हातारपणी शरीर मन हे थकलेले असते, तेव्हा नामस्मरण उपासना होत नाही. एका जागी जास्त वेळ बसवत नाही. संपूर्ण आयुष्य आपली स्वप्ने पूर्ण करण्यातच, आपल्या संसारातच व्यतीत झालेले असते. या वयातही पारायणे पूजा नाही झाली तरी तुम्ही नामस्मरण करू शकता, पण त्यासाठीही आपल्या शरीरामध्ये ऊर्जा हवी, मनाची एकाग्रताही हवी. त्यामुळे आत्ता नको, नंतर बघूया असा विचार करू नका. आत्तापासूनच नामस्मरणाला सुरुवात करा. आजकाल तर बालसंस्कारसुद्धा केले जातात, त्यामुळे आपली पुढची पिढी ही चांगली तयार होईल. याचा अर्थ असा नाही की आपले काम सोडून, आपला उद्योग सोडून आपण फक्त देवाची भक्तीच करत राहावी. स्वामींचीही अशी शिकवण आहे की आपले कर्तव्यकर्म करावे आणि भक्ती करावी. नामस्मरण हे तरुण वयात आपल्यासाठी अमृत असते. यामुळे आपल्याला सतत ऊर्जा, शक्ती मिळत राहते. तरुण वय हे अल्लड असते, जगाचा अनुभव नसतो, मनही चंचल असते. त्यामुळे अशा मनाला स्थिर करून ध्येय प्राप्त करायचे असल्यास नामस्मरण एक सोपा पण प्रभावी मार्ग आहे. नामस्मरणाने मनाची शक्ती, एकाग्रता वाढते, काम करण्यास ऊर्जा मिळते. तरुण वयातील नामस्मरणाने माणूस आणखीन जिद्दीने काम करू शकतो. अशा व्यक्तीचे विचार हे प्रगल्भ असतात, मनही सकारात्मक होते. हल्लीची मुले टी व्ही, मोबाईल यांसारख्या गोष्टी पाहण्यामध्ये व्यस्त असतात. मुलांना लगेच रागही येतो, चिडचिड करतात. पैसाच सर्व काही आहे असे त्यांना वाटते. संस्कारांची गरज वाटत नाही, मनाला वाटेल तसे वागतात. स्वतःच्या शरीरालाही स्पर्धा आणि कामाच्या अतिरेकामध्ये गुंतवून ठेवल्याने जीवनसुद्धा एकसारखेच नीरस वाटू लागते. त्यामुळे तरुण वयामध्ये आपल्याला आपल्या ध्येयप्राप्तीसाठी ज्या शक्तीची गरज असते ती आपल्याला उपासनेमधून, नामस्मरणातून मिळते. नामस्मरणामुळे आपली बुद्धी विचलित होत नाही, मनामध्ये वाईट विचार येत नाहीत, म्हणून पापही घडत नाही. जमेल तेव्हा चांगले कामही करावे. आत्ता उपासनेसाठी वेळ नाही, नंतर बघू असा विचार करू नका. भगवान श्रीकृष्णांनीही गीतेमध्ये सांगितलेले आहे की ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे आणि ज्याला मृत्यू आहे त्याला परत जन्मही आहे. आपल्या पूर्वपुण्याईवर हे अवलंबून असते. मृत्यू हा कोणताही भेदभाव करत नाही. लहान मोठा, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत असे काही बघत नाही.
मृत्यू कधीही होऊ शकतो. आता मी खुश आहे, माझ्याकडे पैसे आहेत, सेवेचे नंतर बघू असे बोलून चालत नाही. सगळे दिवस सारखे नसतात. शिवाय मृत्यूचाही काय भरोसा आहे? मरण हे सांगून येत नाही. आपण कित्येक वेळा असे ऐकले आहे की मेल्यावर वर काही घेऊन जाता येत नाही. सर्व गाडी, बंगला, पैसा, दागदागिने इथेच सोडावे लागते. पण एक गोष्ट मात्र निश्चितच तुमच्या खात्यामध्ये जमा करू शकता, ते म्हणजे तुमचा पुण्यसंचय. तरुण वयामध्ये आपल्यामध्ये ताकद असते, ऊर्जा असते. जसे जसे नामस्मरण वाढवतो तसे आपल्यामधील दैवी शक्तीही वाढते. आपल्याला दैवी शक्तीचे संरक्षक कवच लाभते. आपल्यावर एखादे संकट आल्यास आपल्याला त्यातून मार्ग काढता येतो. देव आपले संरक्षण करतो. सतत सकारात्मक ऊर्जा मिळाल्यामुळे चिंता, भय राहत नाही. मृत्यू हा अटळ आहे आणि तो कधी येणार याचीही कुणाला कल्पना नाही. त्यामुळे पुढे बघू किंवा पुढची चिंता आत्ता कशाला असा विचार न करता तुम्ही आत्तापासूनच नामस्मरणाला सुरुवात करा. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये देवासमोर बसण्यास पाच मिनिटेसुद्धा काहींकडे नसतात. त्यामुळे आपले पुण्यसंचय वाढवण्यासाठी सतत नामस्मरण करत राहणे हा एक उत्तम मार्ग आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपल्या उपासनेबरोबरच आपली वागणूक किंवा आपले कर्मही चांगलेच ठेवावे, जेणेकरून आपण कमवलेला पुण्यसंचय हा लवकर खर्ची पडणार नाही. देवालाही ताजी फुलेच आवडतात. त्यामुळेच सकारात्मक ऊर्जा आणि आपल्या काम करण्याच्या ताकदीसाठी आजपासूनच तरुण वयामध्येच नामस्मरण सुरू करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.